काय सांगाल शेतकऱ्यांचं नुकसान झालंय काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अजित पवार दाराशिंग जिल्ह्याच्या दौऱ्यावर मात्र पाठ फिरवली शेतकऱ्यांची भेट मुळात त्याला शेतकऱ्यांबद्दल आस्था किती आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे फक्त ही शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसणारी मदत आहे आपण सर्वजण जाता आता आपण ज्या शिवारात उभा आहे ते शेत शिवाराने आक्षरच्या नदीने प्रवाह बदलून या शेताची जागा घेतली इतकी वाईट अवस्था की उभं पीक अक्षरशः जमीनवर दोस्त झाले पण हा एक उदाहरण दाखल नाही संपूर्ण जिल्ह्यामध्ये जिथं जिथं नदीचा काट आहे जिथं जिथं म्हणून तिथं तिथं हे नुकसान झाले त्याचसोबत सकल भागामध्ये सुद्धा अतिवृष्टी प्रचंड प्रमाणात झाली एवढं सगळं घडत असताना तुम्ही हेक्टरी किमान तीन चार हजार रुपये फक्त देऊन टिकल्या देऊन तेवढं तर त्याला रोजगाराला पुरणार नाहीत ना या शेतामध्ये आलेला गाळ आणि मलबा आणि खडी टाकायचं बाजूला म्हणलं तरी दहा हजार रुपये आबरू आणण्याचा प्रकार आहे आणि सरकार निर्लज्ज हे पुन्हा एकदा सिद्ध झालं अनास्था असलेलं शेतकऱ्यांवर कुठल्याही प्रकारची आस्था न ठेवणार सरकार आणि राज्यकर्ते सत्तेवर आहेत त्यामुळे हे सगळे प्रकार करतात तुम्हाला जर कल्पना असेल उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना पहिल्या कॅबिनेटमध्ये कोणताही गाजावाजा न करता ऐनवेळी घोषणा केली आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी केली आज शेतकऱ्याला उद्धवजी ठाकरे साहेबांची जाणीव आणि प्रकर्षाने होती त्याचं कारण या लोकांनी आता जो तांडव माजवला आणि या लोकांनी जे शेतकऱ्यांची चेष्टा लावली हे सगळं त्यामध्ये आधोरखित होतं काल अजित पवार पाण्यासाठी आले होते त्यांनी एक वक्तव्य केलं की जो काम करतो त्याचीच मारता का असं त्यांनी <laughs> एक बोलताना शेतकऱ्या हे वक्तव्य चुकीच आहे अजित पवार हे एक सुसंस्कृत राजकारणी म्हणून सगळेजण बघतात भले त्यांनी पूर्वीच्या काळामध्ये काय केलं असेल धरणात बिरणाथ त्याच्याबद्दल लोकांनी माफ केलं जाऊ <laughs> <दो> द्या <laughs> पण आता त्यांची करायचीच गरज नाही एवढं पाणी म्हणजे काय करायची गरज नव्हती <laughs> परंतु आता ते स्वतः जर मारता का असं जोडता का हे आधीच शेतकऱ्यांना पावसानं मारल झोपटलंय अक्षरशः त्यांची पिकं वाहून गेलीत आणि तुम्ही त्याच्या शेतकरी या जखमीवर थोडक्यात मीठ जोडता का हा या निमित्तानं सवाल आहे पण अजित पवार आणि एकनाथ शिंदेपेक्षा खरे विलं देवेंद्र फडणवीस आहेत दिवसभर बाबा काल शेतकऱ्यांची पाहणी करत होता पण बुटाला साधा चिखलाचा तुकडा लागला नाही म्हणजे कशी पाहणी केली असं तुम्ही विचारता आणि संध्याकाळ कुठे केली तर गोव्यात म्हणजे ही एवढी शेतकऱ्यांबद्दल त्यांचं संवेदनशीलता कर्जमाफी बद्दल बोलताना बरोबर आहे ना त्यांचं चूक नाही हे आधी जे सरकार होत हे फडणवीस आणि शिंदे साहेब काय वारे मग पैसा खर्च केला हो कशावरही पैसा खर्च केला म्हणजे जर एखादं गाडव दहा हजाराचा असलं तर ती बाजार मांडला त्याचा त्या गाडवाला विक्रीची किंमत एक लाख रुपये ठरवली ती गाढव घेतलं एक लाख चाळीस हजाराला मूळ किंमत दहा हजार असा सगळा प्रकार झाला त्यामुळे आता तिजोरीची अशी अवस्था आहे तिजोरी मोकळी आहे त्याचं लोखंड विकलं तरी सुद्धा शेतकऱ्याची अवस्था बेकार होईल परंतु ह्याला सर्वसी जबाबदार शेतकरी थोडीच आहे आम्ही काय चोऱ्या केले का तुमच्या इथं येऊन आम्ही काय घर फोडली का किंवा आमच्या शेतकऱ्यांना सरकारची तुझी लुटली ले भेटली का सरकार म्हणून पाहिलं काय तुमची जबाबदारी आहे तुम्ही कुठं ह्याच्यातून फळ काढत असाल तर निश्चितपणानं जमत नसेल तर सत्ता सोडा गरीब असा कोणी आहे म्हणलं बर तिजोरीचं सोंग आणता येत आहे का मला मग फिराबर टू व्हीलर वर काय येत नाही दौऱ्याला तुम्ही कसे कॅनवा ला लागतात वीस वीस गाड्या सोबत लागतात हवा करायला लागते बाजूला कलेक्टर एस पी बाजूला एवढं सगळं काय लागतं जर तुम्हाला शेतकऱ्याची काळजी आहे जर तुम्हाला तिजोरीचा ठणठणाट दिसतो तर तुमच्या ज्या मंत्र्यांची मिजाशखोरपणा पण आहे ते थांबवा ना आधी मग शेतकऱ्याला डोस द्या तुम्ही